मी अरुण घोडके, Shivchintan. शिवरायांच्या नौदलाचा धाक. शिवरायांनी मोंगल, सिद्धी, विजापूरकर, फ्रेंच, इंग्रज, डच आणि पोर्तुगीज या लोकांवरती बसवला. त्यांचे नाविक दल सर्व भारतीयांचा समावेश करणारे असे होते. त्यांचे योद्धे सर्व जाती धर्मातले होते. ते राष्ट्रीयत्वाच्या भावनेने अक्षरशः भारावले होते. महाराजांच्या ठाई त्यांची अविचल अशी निष्ठा होती. शिवरायांचे नौदलांचे कार्य पुढीलप्रमाणे सांगता येतील. त्यांनी कोकण किनाऱ्यावरील जलव्यापाऱ्यांच्या मालाचे युरोपियन, मोंगल व सिद्धी या आक्रमकांपासून संरक्षण केले. त्यांनी स्वतःची व्यापारी जहाजे, आपल्या रयतेचा व्यापार यांचे समुद्रकिनारा व इतर समुद्र यावर पूर्णपणे संरक्षण केले. त्यांच्या लगतच्या समुद्रावरती आपला अधिकार प्रस्थापित करण्याची व बंदरात येणाऱ्या सर्व जहाजांवर नियंत्रण ठेवण्याची संधी या नौदलामुळेच त्यांना मिळवून दिली. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.